Majha Solapur news channel.
तब्बल सत्याऐंशी वर्षात अनेक लोकप्रतिनिधी होऊन गेले, पण दत्तात्रय भरणे हे जिल्ह्याला पालकमंत्री लाभले आणि या भागाला सचिन कल्याणशेट्टी यांचे नेतृत्व लाभले आणि आज वळसंग भीमनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्पर्श लाभलेल्या ऐतिहासिक विहिरीचे सुशोभीकरण होत आहे. त्यामुळे सचिन कल्याणशेट्टी व दत्तात्रय भरणे यांचे आभार मानावे ते कमीच आहेत, असे उद्गार माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी पत्रकार परिषदेत काढले. येत्या दोन मार्च रोजी वळसंग ऐतिहासिक विहीर सुशोभीकरण स्तूप व स्मारक बांधकामाचा शुभारंभ कार्यक्रम दुपारी चार वाजता होणार आहे. माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे व आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते तर आमदार यशवंत माने यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. या ऐतिहासिक विहीर परिसर सुशोभीकरण स्तूप व स्मारक बांधकाम करण्यासाठी रक्कम रुपये बहात्तर लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे वळसंग भीमनगर येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चोवीस एप्रिल एकोणीसशे सदोतीस रोजी रेशमी धागा आणि चांदीचा ग्लास बुडवून या वळसंग ऐतिहासिक विहिरीचे उद्घाटन केले होते.
पंचवीस लाख.
मग विहिरीचं सुशोभीकरण काही झालेलं नाही.
आता प्रत्यक्षात विहिरीचं सुशोभीकरण म्हणजे त्याच परिसराचा दुसरा टप्पा आहे.
दुसरा टप्पा. आता प्रत्यक्षात विहिरीचं होणार का?
हा, प्रत्यक्षात डिझाईन केलेलं आहे.
काय होणार? हम्म.
त्या स्तंभा जे स्तंभ केलेले आहेत ते त्या विहिरीच्या आजूबाजूला, जेणेकरून जे बौद्धकालीन जे हे असतात स्तूप वगैरे तशा पद्धतीचे स्तंभ.
हा. हा. त्याला पंचवीस लाख.
पंचवीस लाख.
आता बहात्तर लाख होणार आहे.
हा, आणि तिसरा टप्पा जो आहे ते वॉल कंपाऊंड आतमधले, त्याचबरोबर बाबासाहेबांच्या जीवनाला म्युरल्स असतील, दोन चार.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.